मित्रांनो, आजवर तुम्ही भाड्याने घर, गाडी किंवा इतर अशा अनेक सामान्य गोष्टी देताना किंवा घेताना पाहिलं असतील, पण भारतात एका गावात एक अशी अनोखी विचित्र प्रथा आहे ज्याच्यामुळे त्या गावात चक्क बायको भाड्याने मिळते. आता यावर विश्वास ठेवणं थोडं कठीण वाटतं, पण हे खरं आहे. आता ही नेमकी प्रथा काय आहे, या बायका नक्की कोण असतात आणि कोण त्यांना भाड्यानं घेऊ शकतं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी E T V news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर बायको भाड्याने देण्याच्या या विचित्र प्रथेला म्हणतात धडीची प्रथा, जे मध्य प्रदेशातील शिवपुरी या जिल्ह्यात पाहायला मिळते. आता ही धडीची प्रथा म्हणजे काय, तर इथे स्त्रिया भाड्याने मिळतात आणि फक्त अविवाहित मुली नाही तर विवाहित स्त्रिया सुद्धा भाड्याने दिल्या जातात. या स्त्रिया दहा हजारांपासून ते दहा लाख रुपयापर्यंत भाडे करारावर मिळतात. थोडक्यात या गावात जाऊन तुम्हीही काही दिवस ते एका वर्षासाठी बायको भाड्याने घेऊ शकता, पण यासाठी तुम्हाला करार करावा लागतो, तो एका वर्षापर्यंत मर्यादित असतो. आता यासाठी नेमकं काय करावं लागतं, तर फार काही नाही, तर फक्त शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवरचा एक करार. या करारात स्पष्ट लिहिलेलं असतं की ही स्त्री किती दिवसांसाठी भाड्याने घेतली जाणार आहे आणि त्यासाठी किती रक्कम मोजावी लागेल. आणि वर्षभराचा करार संपला की पुन्हा नवीन बोली, नवीन करार, अर्थातच वाढीव पैसे. इथे महिलेचं रूप, वय आणि सौंदर्य पाहून तिचं भाडं ठरतं. धक्कादायक बाब म्हणजे जितकी लहान वयाची मुलगी तितकीच तिची किंमत जास्त. यासाठी काही पालक आपल्या मुलींना अधिक सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी वेगवेगळी औषधं देतात, जेणेकरून श्रीमंत ग्राहक आकर्षित होतील आणि जास्त रक्कम मिळवता येईल. एका प्रकारे इथे स्त्रिया वस्तूप्रमाणे विकल्या जातात आणि खरेदी सुद्धा केल्या जातात. आता प्रश्न पडतो की या स्त्रिया नेमक्या का विकत घेतल्या जातात, तर काही जण या स्त्रियांना घरकामासाठी भाड्याने घेतात, काही जण लग्नाचे नाटक करण्यासाठी, तर एखादा अविवाहित तरुण एकटेपणाची सोबत दूर करण्यासाठी. आता कारण काही असो, ही प्रथा पूर्णपणे चुकीची आणि अमानवीय आहे. पण स्त्रियांना विकणारे, भाड्याने देणारे कोण असतात, तर हे त्यांचे वडील, नवरा किंवा कुटुंबातील इतर पुरुष असतात. पण ते असं का करतात आणि हे सगळं का होतं, याच्या मागचं मुख्य कारण आहे गरिबी, अशिक्षितपणा, बेरोजगारी, असमान लिंग गुणोत्तर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांना आपली मालमत्ता समजण्याची विषारी मानसिकता. या लोकांना असं वाटतं की स्त्रियांना भाड्याने देणं हा पैसा कमवण्याचा एक सोपा आणि जलद मार्ग आहे. आता तुम्हाला वाटेल की ह्यात सहभाग घेणारे पुरुष हे गरीब किंवा अशिक्षित असतील, पण इथे विटंबना अशी की या बाजारात भाड्याने स्त्रिया घेण्यासाठी श्रीमंत आणि सुशिक्षित कुटुंबातील पुरुषही येतात. आता ही प्रथा मध्य प्रदेशातच नाही तर गुजरात, राजस्थान, हरियाणा यासारख्या इतर राज्यांमध्येही काही प्रमाणात आढळते. याच्या मागचं एक प्रमुख कारण म्हणजे हुंडा मागणं. हा कायद्याने गुन्हा जरी असला तरी अनेक ठिकाणी ही प्रथा चालू आहे. त्यामुळे श्रीमंत लोक या कुटुंबाच्या गरीब परिस्थितीचा फायदा घेतात. त्यापेक्षा हे कारण म्हणजेच मुलींना अशा प्रकारे विकणं त्यांना सोयीस्कर वाटतं. मध्य प्रदेशातील अनेक सामाजिक संस्थांनी ही प्रथा थांबवण्यासाठी प्रयत्न केले, पण दुर्दैवाने अजूनही काही ठिकाणी ही प्रथा दिसून येते. या गोष्टीतून एक गोष्ट स्पष्ट आहे, या प्रथेमुळे स्त्रियांचे शोषण होतं, त्यांची माणूस म्हणून असलेली प्रतिष्ठा पायदळी तुडवली जाते. सध्या आपण एकविसाव्या शतकात आहोत, स्त्री पुरुष समानतेचे गोडवे गातोय, पण आजही आपल्या देशात काही ठिकाणी स्त्रियांकडे वस्तूसारखं पाहिलं जातं. हे खरंच दुःखद आहे. ही प्रथा समाजाच्या विकृत मानसिकतेची आणि गरिबीची दुःखद वास्तव्य दाखवते. याच्याबद्दल तुमचं मत काय आणि अशा प्रथा कायमस्वरूपी थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी E T V news twenty four चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.